नमस्कार मित्र हो, आपण कन्हानला आलेलो आहोत आणि चांगल्या कार्याची दखल इथं घेतल्या जात आहे. कन्हान पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक वृद्ध महिला, वयोवृद्ध महिला ज्या हरवलेल्या होत्या, सकाळी 9 वाजतापासून त्यांचा पत्ता लागत नव्हता, त्या आज सापडलेल्या आहेत आणि चांगल्या कार्याची दखल आम्ही इथं घेत आहोत. दाखवू शकतो आम्ही त्यांची, तुम्ही वय बघू शकता, एक 80-90च्या घरामध्ये असणार त्या. आणि त्यांना म्हणजे एक काहीच कळलं नाही, त्या घरातून निघून गेल्या अशा बोलतात. त्यांच्याशी संवाद साधले असता तर आम्ही यांचा परिचय करून देणार आहोत. आपण इकडे या साहेब, आपलं नाव काय आहे?
अजीत कांबळे, ऑटोवाले.
अच्छा, कुठं राहता आपण?
यशवंत नगर, कन्हान.
अच्छा, मग या ज्या वयोवृद्ध महिला आहेत, ज्या सकाळी 9 वाजतापासून हरवलेल्या होत्या घरून, या आपल्याला कुठं सापडल्या?
ये मेरे घर के पीछे नीम का पेड़ है, पेड़ के नीचे से जा रही थी, वहाँ रो रही थी परेशान होके।
अच्छा।
तो मेरी मम्मी ने देखा, उसको देख के उस मम्मी ने बुलाया, चाय पानी पियाई। 1 बजे, 1:30 बजे मैं घर पे आया तो मेरी मम्मी ने खाना खुना खुआ के, मैं बेटा अभी मैं ड्यूटी जा रहा हूँ, मैं इसको लेके जाता हूँ पुलिस स्टेशन, फिर छोड़ देता हूँ। फिर अजय मेंबर से मैंने बात की, मेंबर साहब से, कहता वहाँ लेके जाओ, छोड़ दो, अपने आप पता करा लेंगे। तो उतने में आया तो आपकी टीम ही मिल गई मेरे को, आपकी टीम के भरोसे मेरे को ये इसका पता मिल गया अभी। बाकी सर से बात करो, देखो।
तो आता आमचे प्रतिनिधी सुद्धा आहेत, त्यांना यांची ओळख पटली. त्यांच्या व्हॉट्सअपला तो मेसेज आलेला होता आणि त्या मेसेजच्या आधारावर त्यांनी इथं त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना ओळख पटलेली आहे. तर त्यांच्याशी सुद्धा आपण बोलू. आपलं परिचय यांच्या परिवाराशी होता?
मी तालुका प्रतिनिधी विदर्भ नंदन. मी आज पोलीस स्टेशनमध्ये एका खाजगी कामानं आलो होतो पत्रकार या नात्याने. मला ह्या ज्या म्हाताऱ्या आहेत, म्हाताऱ्या आहेत, वयानी वयोवृद्ध आहेत, यांच्या मला मेसेज सकाळी 9-10 वाजता अशोक पाटील यांनी ग्रुपवर टाकले होता, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले होता. तेव्हापासून थोडीशी आणि समाजकार्याची थोडीशी जाणीव असल्यामुळे, थोडी कुणकुण असल्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. तितक्यात हे अजितसिंग कांबळे आणि दूरध्वनी क्रमांकावरून अजयजी लोंढे, माजी नगरसेवक, ह्या दोघांच्या प्रयत्नातून ह्या मुली, ह्या त्यांच्याशी संवाद साधून मी ओळख पटली आणि सुशील इंगळे यांना फोन लावला, पण त्यांचा फोन लागला नाही.
संवाद साधले आपण त्यांच्याशी. ओळख पटवून घेतली.
पण मी माझे बंधू, पत्रकार बंधू श्री अशोक पाटील यांच्यासाठी दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की त्यांचे घरचे लोक कोणीतरी येतील, तिथपर्यंत त्यांची जेवणाची व्यवस्था आणि ज्या सुविधा वगैरे उपलब्ध अजित कांबळे यांनी करून दिल्या, त्याबद्दल या समाजकार्याचे जे एक चांगलं उदाहरण कन्हानमध्ये पाहायला मिळाला, याचा खूप मोठा आनंद मिळतो.
पाहायला मिळालं.
असंच
आणि यांना एक घर लाभलं आता या वयोवृद्ध महिलेला, त्याकरिता म्हणजे आपल्याला एक समाधान व्यक्त केल्या जात आहे.
हां, आणि हीच खरी म्हणजे मानवता सेवा, हीच खरी संपत्तीसारखा ईश्वर सेवा आहे, असं यावरून निदर्शन वाटते मला. अशीच लोकांनी, नागरिकांनी सेवा करत राहावी.
आपल्याला कसं वाटते आई, घरी जात असताना कसं वाटते?
बरं वाटते ना घरी जात असताना?
हो, हो, हो.
म्हणजे आता सापडलं तुम्हाला, घर सापडलं तर बरं वाटते ना?
नाही बापा, मला असं वाटलं पटकन मी घरी नेऊन
हो, घरी घरी.
अच्छा, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे फक्त घरी नेऊन द्या मला, एवढंच त्यांचं म्हणणं आहे असं वाटते.
मी यांना
एक चांगल्या कार्याची दखल इथं घेतलेली आहे आणि आपले ॲटो चालक मित्र आहे, त्यांचा ॲटो इथं या ॲटोमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. या ॲटोमध्ये त्यांनी बसवून त्यांना आता इथं पोलीस स्टेशन कन्हानला सोडलेलं आहे आणि आता त्यांचा थोड्या वेळामध्येच घरचे लोक येऊन त्यांना ते घेऊन जाणार आहे आणि त्यांना त्यांचा घर लाभणार आहे. एक report Vidarbhanandan news network.